नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीमध्ये या वर्षी आठ ते पंधरा दिवसात आपल्याला कोणता बदल करून चांगल्या दर्जाचा माल बाहेर आणताना तो माल न जिरता, प्रामुख्याने व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की या वर्षी गोडीबार छाटणीत आठ ते पंधरा दिवसात कोणता बदल करून सक्षम घड आपण बाहेर आणू शकतो, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी हायड्रोजन पेरॉक्साईड सॉरी पेस्ट लावल्यानंतरच्या दहाव्या दिवसाच्या क्रिम्सन व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. बऱ्यापैकी एक तीस चाळीस टक्के माल बाहेर येताना आपल्याला दिसतोय. पण हा माल आपल्याला बाळीवर जाऊ नये, घड गोळी होऊ नये, चांगला सशक्त घड बाहेर येण्यासाठी आठ नऊ दिवसापासून बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो, कापूस अवस्था, बटन स्टेज, बटन फुटताना आणि घड बाहेर येताना या सात आठ दिवसामध्ये आपण योग्य कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याकडे डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे घड हा सशक्त झाला पाहिजे, त्याच्यासाठी इतरत्र वेगळ्या फवारण्या न करता आपल्याला चांगला घड बाहेर कसा आणता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
राजाराम बारकू आहेर, राहणार आहेरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपल्याला डॉक्टर किसानची माहिती कुठून मिळाली?
यूट्यूबवर व्हिडिओ बघितला होता मग आणि शेतकऱ्यांचे पण अनुभव इथं डोंगरगावचे काही पिंपळगाव डाबळीच्या शेतकऱ्यांनी पण सांगितलं होतं.
हम्म. आता आपलं पेस्ट लावून दहा दिवस झाले, पाऊस तर तुमच्याकडे कमी आहे, पण एकंदरीत आपण परिस्थिती बघतोय की माल बाहेर निघतोय.
हो हो
पण पेस्ट लावताना थोडा पाऊस होता, त्यामुळं थोडंसं हां अपडाऊन झालं.
हो त्यामुळे थोडा अपडाऊन झाले, काही जाडकाड्या मांग जा जाडकाड्या लेट फुटत आहे.
बरोबर. तर मग अशा वेळेस आपल्याला काय काम करायचंय, जसंही बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो, नीट लक्षात घ्या, बटन स्टेज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. ही जी काही स्टेज आहे, बटन फुटतंय म्हणजे ही स्टेज, ही बघा, ही स्टेज कापूस अवस्थेनंतर बटन स्टेज. इथं पहिला स्प्रे आपल्याला काय करायचा आहे, इथं पहिला स्प्रे आपल्याला करायचा आहे दोनशे लिटर पाण्याला ॲजिटेक सी पी पी यू किंवा कुठल्याही चांगल्या दर्जाचा सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली घ्या. डावनी किंग हे बुरशीनाशक, जेणेकरून डावनी मिल्डू पोंग्यामध्ये पाऊस आला तर येणार नाही पुढं जाऊन, म्हणून डावनी किंग पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम हा बटन स्टेज, बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो, बटन फुटतंय, शेंगदाणा फुटतोय, थोडक्यात शेंगदाणा स्टेज आणि शेंगदाणा फुटतोय, अशा वेळेस घड कुठंतरी टोक काढतोय, त्यावेळेस आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी, दुसऱ्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचा आहे प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. क्रिम्सन सारखी व्हरायटी आहे, आपल्याला पूर्ण एक्सपोर्टचंच काम करायचं आहे. इतरही व्हरायट्यांमध्ये आपल्याला लोकलचं काम असेल, एक्सपोर्टचं काम असेल, तिथं अशा पद्धतीने फवारणी करत जायचं आहे. झिरो झिरो पन्नास, एम पंचेचाळीस आणि प्लॅटिनमचा स्प्रे झाला, त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे प्रोसेल, होमोब्रोसनाइटचा वापर करायचा आहे. प्रोसेल घ्यायचा आहे तुम्हाला एक शंभर ते दीडशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ते सहाशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम. त्याच्यासोबत परत एकदा कॉन्टॅक्ट बुरशीनाशक झेड अठ्ठ्याहत्तर, अँट्राकॉल किंवा एम पंचेचाळीसचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. घड बऱ्यापैकी बाहेर दिसायला सुरुवात झाली त्यावेळेस तुम्हाला स्प्रे करायचा आहे. नीट लक्षात घ्या, त्यावेळेस स्प्रे करायचा आहे तुम्हाला अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि परत एकदा कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे ॲजिटेक सीपीपी फक्त आणि फक्त शंभर मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी बऱ्यापैकी घड बाहेर येतील, दोन दिवसात फेलफूट काढायची. अशा वेळेस आपण काय स्प्रे केला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची, नीट लक्षात घ्या. तिथं खूप महत्त्वाची फवारणी आहे, तुमच्याकडे डावणी मिल्डू आला नाही पाहिजे, योग्य बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्हाला या वर्षी थोडासा बदल आपल्याला करायचा आहे. त्या दिवशी तेरावा चौदावा दिवस असेल आर्णी छाटणीमध्ये सकाळ आणि संध्याकाळ दोन फवारणी घ्यायची आहे. त्या सकाळच्या फवारणीमध्ये पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. पहिली सकाळच्या प्रहारामध्ये सकाळच्या आठ नऊ वाजेच्या आत तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. झिरो झिरो पन्नास झिरो झिरो पन्नास पाचशे ते सहाशे ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे तिथं आर्या पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही करून घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी घड जवळजवळ ऐंशी टक्के बाहेर आले, थोडेफार कमकुवत वाटतंय, घडाला स्ट्रॉंग करून घ्यायचंय. पुढच्या दोन दिवसात फेलफूट काढायची. त्यावेळेस तुम्हाला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. चारशे लिटरचं प्रमाण सांगतो, चारशे लिटरला एक लिटर आर्या, एक ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, ॲक्रोबॅट तीनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी खूप सुंदर गड बाहेर आलेले दिसतील, गड स्ट्रॉंग झालेले दिसतील, कमकुवत गड हे सक्षम झालेले दिसतील. या वर्षी गोडीबार छाटणीमध्ये हे थोडेसे बदल आपल्याला करायचे. जर तुम्हाला वाटतंय तेराव्या चौदाव्या दिवशी घड बाहेर येताना खूपच नाजूक दिसतोय, खूप नाजूक दिसतोय, तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. प्लॅटिनम पाचशे मिली, बारा एकसष्ट पाचशे ग्रॅम, जे आपण खत जमिनीच्या माध्यमातून देतो ते बारा एकसष्ट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. लोकलच्या बागा असतील तिथं रोको दोनशे ग्रॅम घ्या, एक्सपोर्टचं काम असेल तिथं अँट्राकॉल चारशे ग्रॅम, अशा पद्धतीने काम करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या सगळ्या गोष्टी घडवून आणण्यासाठी या फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या, पण याच्या पाठीमागं आपल्याला गोडीबार छाटणी घ्यायच्या तीन दिवस अगोदर बागेला, तुमच्या बागेत पाऊस चालू आहे, बागेमध्ये पाणी आहे, वॉटरलॉक कंडिशन आहे, बागेत पाणी आहे, तरी बागेला बेड फुटेपर्यंत पाणी देऊन तीन दिवस अगोदर एकरी दोन लिटर, एकरी दोन लिटर, इथं बदल तुम्हाला सांगतो, दरवर्षी तीन वर्षापासून एक लिटर जे औषध सांगतो, हॅपी न्यूज हे दोन लिटर घ्यायचं आहे, झिरो साठ वीस दहा किलो, बोरान एक किलो, हे तीन दिवस अगोदर देऊन घ्यायचं आहे. पेस्टचं प्रमाण बाग छाटून घेतली, पाऊस येतोय, पेस्टला एक दिवस थांबून घेतलं तरी चालेल. हायड्रोजन सायनामाइडचा वापर करताना वीस लिटर पाण्यात एक लिटर हायड्रोजन सायनामाइड, पाचशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस, चारशे ग्रॅम एम पंचेचाळीस आणि एखादं चांगलं त्या ठिकाणी सीवीड तुम्ही घेऊ शकतात किंवा त्याचप्रमाणे दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे, स्टिकरचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर तुम्हाला छाटणी पेस्ट केली, दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला चुना मोरचू सल्फरचा स्प्रे त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. चुना मोरचू सल्फरचा स्प्रे म्हणजे अर्धा टक्का बोर्डो, पाचशे ग्रॅम इन्स्टंट चुना, एक किलो मोरचू, दोनशे ग्रॅम सल्फर अशा पद्धतीने स्प्रे केल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी तुम्हाला खोड वलांडे धुवून घ्यायचे. मिलीबगचा प्रादुर्भाव तुमच्याकडे झाला नाही पाहिजे. तिथं क्लोरो दोनशे मिली आणि मेटाबीट पाचशे मिली फिनिक्स हायटेकचं खोड ओलांडे पूर्ण धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने जर केलं आणि सातव्या आठव्या दिवशी परत थोडंसं पाणी देऊन घ्यायचं. त्या पाण्यासोबत तुम्हाला चांगल्या फुटी मिळवण्यासाठी एकरी पाच litre four stroke white root ज्याला म्हणतो तो ॲक्टिव्ह कसा सातत्याने राहील त्याच्यासाठी आपल्याला प्रामुख्याने पाच लिटर फोर स्ट्रोक सातव्या आठव्या नवव्या दिवशी द्यायचं आहे. त्याच्यासोबत ग्रेड घेत असताना तुम्हाला ती ग्रेड घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, खताची ग्रेड घेत असताना तुम्हाला सुरुवातीला तीन दिवस अगोदर झिरो साठ वीस देत आहे, त्यानंतर सातव्या आठव्या दिवशी छाटणीनंतर फोर स्ट्रोक बरोबर तुम्हाला घ्यायचं आहे आठ झिरो सत्तेचाळीस, जिथं नायट्रोजन आहे, फॉस्फरस नाही आहे, पोटॅश आहे, ती ग्रेड आपल्याला जमिनीतून पाच किलो देऊन घ्यायची आहे. आर्या सक्षम हा जो स्प्रे तुम्हाला सांगितला, चारशे लिटर पाण्याला आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, जीए एक ग्रॅम, सिक्स बी दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट तीनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस तीनशे ग्रॅम असा स्प्रे घ्या. तुम्हाला तिसऱ्या दिवशी फेलफूट काढायला काहीच अडचण नाही. आणि फेल नंतर पुढच्या दहा बारा दिवसामध्ये जीएचा वापर कसा करायचा, संजीवकांचा वापर करून योग्य बुरशीनाशकांचा वापर कसा करायचा त्याचा व्हिडिओ लवकरच देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या वर्षी गोडीबार छाटणी शेतकऱ्यांना खूप अडचणी येतील. त्या अडचणींना सामोरं जाताना आपल्याला थोडासा आपल्या प्रॅक्टिसमध्ये बदल करून योग्य दर्जाचा माल आपल्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आपला खर्च देखील कमी राहिला पाहिजे. येणाऱ्या पावसामध्ये डावणी मिल्डू, करपा, भुरी या रोगांचा प्रादुर्भाव कमी राहून उडद्याचा प्रादुर्भाव कसा कमी राहील. उडद्यासाठी कापूस अवस्थेमध्ये दोन फवारण्या, पहिली फवारणी करायची, अगदी कापूस अवस्था कुठंतरी कापसाळील अवस्था तुम्हाला दिसते तिथं अल्फामेथ्रिन दीडशे ते दोनशे मिली, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्याच्यानंतर ही फवारणी संध्याकाळी साडेपाच सहा वाजता झाली पाहिजे. एक दिवस गॅप जाऊन सकाळी बुरशीनाशकचा स्प्रे झाला, पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी डेंटासू पन्नास ग्रॅम, परत एकदा एम पंचेचाळीस अडीचशे ते तीनशे ग्रॅम एम पंचेचाळीसचा वापर, मँकोजेबचा वापर दोनशे लिटरला सुरुवातीच्या पंधरा वीस दिवस जो काळ आहे तिथं जे आपण अडीच तीन चार ग्रॅमने घेतो तिथं फक्त एक ते दीड ग्रॅमने एम पंचेचाळीसचा वापर त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना करायचा आहे. दादा परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुमचं म्हणजे पहिलंच वर्ष आहे, मागच्या वर्षी एकंदरीत तुम्हाला माल निघताना दहाव्या दिवशी गेल्या वर्षापेक्षा परिस्थिती काय जाणवते?
नाही, या वर्षी परिस्थिती चांगली आहे गाडी, कारण खरडपासूनच आपलं शेड्यूल फॉलो करतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही वाटली. आणि आता एवढ्या या खराब वातावरणात टेम्परेचर एकदम डाऊन आहे, त्या मानानं मालाची पोझिशन एकदम चांगली.
नक्कीच परत एकदा एक दहा बारा दिवसांनी म्हणजे तुमचे एक पाच सहा दिवसात फेलफूट निघल पंधराव्या सोळाव्या दिवशी, त्यानंतर कळी चांगली स्ट्रॉंग होईल. कारण ही क्रिम्सन व्हरायटी, इथं कळी डिपिंग आपण करीत नाही, इथं पीजीआरचा वापर आपण खूप कमी ठेवतो. पीजीआरचा वापर कमी ठेवून अंतिम टप्प्यामध्ये एकसारखा रंग आणण्यासाठी काय उपाययोजना करायच्या त्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ या वर्षाच्या वातावरणाच्या बदलानुसार शेतकरी बांधवांना तुम्हाला देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.